रत्नागिरीप्रमाणेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून गावागावात, वाडी वस्तीत गोमूच्या नाचाचा रंग दिसून येतो. मात्र कणकवली तालुक्यातील कानेडी बाजारामध्ये वेगळ्याच गोमूची रंगत पाहायला मिळते. परंपरेला छेद देत एका मॉडर्न राधेने हाय व्होल्टेज धुमाकूळ घातलाय. त्यामुळे कानेडी बाजारासह आजूबाजूच्या गावामध्ये या मॉडर्न गोमूच्या नाचाची भुरळ सगळ्यांनाच पडले. आता तुम्हाला वाटलं असेल की ही एक स्त्री आहे, पण असं नाहीये बरं का. महिलेचा वेश परिधान केलेल्या एका युवकाने वेगवेगळ्या मराठी हिंदी गाण्यांवरती ठेका धरलाय. या मॉडर्न गोमूचं नाव आहे बबली. बबलीचं रूप साकारणारा हा कलाकार दुसरा तिसरा कोणी नसून जांभवडे गावचा महेश मडव आहे. महेश नोकरीनिमित्त मुंबईत स्थायिक झालाय. तो देखणा असून सोबतच त्याला लहानपणापासूनच नृत्याची आवड आहे. स्त्री वेशातली ही बबली तालुक्यातील घोगडे, जांभवडे, सोनवडे गावात जाऊन शिमगोत्सवात रंग भरते. बबलीच्या या सौंदर्यावरती आणि तिच्या अदांवरती घायाळ झालेल्या अनेकांनी तिला आपल्या स्टेटसवरती स्थान दिलंय. यासोबतच बबलीच्या नृत्याविष्काराचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत.